पाकिस्तान जो युद्ध झालं याच्याबद्दल मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला तो अगदी योग्य निर्णय होता. जो सोफिया कुरेशी आणि मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला त्याच्यामुळं आपण अ, पाकिस्तानवर विजय मिळवू शकलो. आज त्यांचा आपण वाढदिवसाच्या अगोदर त्यांचा आपण अ, दुग्ध अभिषेक केला अ, आणि त्यांचं त्यांना सोफिया कुरेशी यांना आणि मोदी साहेबांना त्यांना आप्पाचे काहीतरी दोन तीन वर्ष का होईना दोन तेवीस वर्ष लाभो, कारण की त्यांनी तेवीस मिनिटात हा हल्ला केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. भारत माता की.
संतोष गुंड. अ, माझे आजोबा चंद्रभान ठकाजी फसले, आज त्यांचं अ, आम्ही आज एकशे अकरावा वाढदिवस साजरा करतोय आणि आज आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आज जो आपल्या भारत पाकिस्तानचे जे युद्ध झाले आणि त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी आणि सोफिया कुरेशींनी यांनी जे योगदान दिलेलं आहे आणि यांनी खूप मोठी कामगिरी केलेली आहे आणि त्यांच्या काम कामगिरीला अ, यश लाभो आणि आमच्या आप्पांचं म्हणजे माझ्या आजोबांचं जे उर्वरित आयुष्य आहे त्यांना म, त्यांना लाभो आणि त्यांना लाभो या त्यामुळे आम्ही प्रथम दुधा दुधाचा अभिषेक करून अ, रंगाकडे प्रार्थना केली.